नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असेल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता मी टेरेसवर आले आहे. ॲक्च्युली कपडे खूपच जास्त होते, आज संडे होता त्यामुळे खूप जास्त कपडे टाकले होती. मग ती आता खाली गॅलरीत तर अजिबात जागा नाही, कारण गॅलरीत पण कपडे होते. इकडे पाऊस तर काही येतोच आहे. तर मग म्हणलं चला टेरेसवर टाकूया. तर सो मी आता टेरेसवर आले आहे आणि मला बोलताना पण असं नाही का असं दम. सो 2 दिवस झाला आजारी आहे.
घुटतोय असं.
2 दिवस काही ब्लॉग म्हणजे हेच नाही केलं मी, काढलंच नाही. ते आधीचे पेंडिंगचे ब्लॉग होते, सो तेच टाकले 2 दिवस. बघा वातावरण खूप छान झालं होतं. अनुला पण आणलं होतं. अनु म्हणली मला माझी गाडी घेऊन यायचं आहे. सो ती गाडीवर छान बसली आहे आणि माझे कपडे एवढे सगळे आहेत, आता ते सगळे मी सुकायला टाकते.
आज संडे होता आणि काल सॅटर्डे होता, त्यामुळे मग अनुला संडेला आणि सॅटर्डेला सुट्टी असती. सो मग ती पण 2 दिवस झालं कुठे बाहेर गेलीच नव्हती, म्हणजे तिच्या पप्पांसोबत जाते ॲक्च्युली. तिला वाटतं की मम्मानी पण कुठेतरी न्यावं. सो आता ती मला मग ती म्हणते की चल आपण टेरेसला जाऊया,
म्हणून मग तिला घेऊन आले मी. ॲक्च्युली आता एडिटिंग करताना पण मला असं दम घुटतोय, पण आता काय आहे की काम म्हणलं हे करावंच लागणार. आमचं टेरेस ना भरपूर मोठं आहे, पण म्हणजे दोरी जे बांधलेल्या आहेत ना तर त्या 2-3च आहेत. सो मग सगळ्या बिल्डिंगचे सगळ्यांचे कपडे ना इथेच असतात. आता ही मी पहिल्यांदा टी शर्ट टाकले होते, पण म्हणलं शर्ट महत्त्वाचे आहेत, कारण फॉर्मल शर्ट हे रोज घालावं लागतात ना कामावर. टी शर्ट कसं, टी शर्ट भरपूर असतात स्टॉक, पण फॉर्मल शर्ट हे सुकले पाहिजे. सो मी त्यांना नीट असे पसरून टाकले आणि जेवढे बसतील तेवढे हे या दोरीवर टाकले, बाकीचे पलीकडच्या दोरीवर
अगं वरती का चढली?
मम्मी मला हे खायचंय.
टाकले.
डुकू एवढे क्रीमचे बिस्किट खातात का? कशाला आणले एवढे?
मला हे खायचंय. खायचंय खायचंय खायचंय. मला हे खायचंय. मम्मी फोडून दे.
मी नसतं देत.
मम्मी फोडते.
मग मीच फोडते, पण खायचं ना.
अबे फोडलं.
चला आता आलोय खाली, आता आवरते जरा घरातलं, खूपच खराब झालंय. भाजीपाला वगैरे आणलाय थोडासा यांनी.
मॉलला गेलं की अनुची मज्जाच असते, म्हणजे तिला एवढी सगळे प्रकारचे बिस्किट वगैरे दिसतात ना की कोणतं घेऊ आणि कोणतं नको घेऊ असं तिला होतं. मग तिने आणले, जेवढे उचलून आणायचे तेवढे आणले. आणि तिचे पप्पा पण काही नाही बोलत, तुला घे, तुला जे घ्यायचं ना ते घे असं. म्हणजे रोजचे तिला क्रीमचे बिस्किट 1-2 लागतात म्हणजे लागतातच त्याला. सो मी 2 दिवस झाला आजारी होते.
भरपूर.
मी बऱ्यापैकी आवरत होते, पण काही कपडे आता मी एकटीनेच आवरायचं, आजारी असलं तर पण एकटीनेच आवरायचं, बाकीचे कुणीच नाही हेल्प करायची. सो मग होतोच पसारा, आणि लहान मुलं घरात असले की पसारा होतोच. तर मग <clears throat> काही कपडे आणले की तिथेच ठेवा, तिथेच ठेवा, तिकडे एका कोपऱ्यामध्ये. सो मी आता ते सगळे आवरून ठेवा म्हणलं, चला आज थोडं बऱ्यापैकी बरं वाटतंय, तर म्हणलं चला सगळं आवरून ठेवूया. आणि घरात भरपूर पसारा झाला होता बरं का, म्हणजे रोज आवरलं तरी पण पसारा कुठून होतो समजतच नाही. आणि लहान मुलं असलं की असं आवरलं की असं मागे खराब होणार म्हणजे होणार.
त्यामुळे मी जास्त लोडच घेत नाही, जसं होईल तसं आवरायचं आपलं. आता हे अनुचे खेळणे वगैरे हेच भरपूर म्हणजे अख्ख्या घरामध्ये कोणता पण कोपरा बघितला ना की तिथे खेळणे असतात म्हणजे असतात. आता एडिटिंग करताना पण मला भरपूर खोकला येतोय, पण ठीक आहे चला. चलो जेव्हापासून दसऱ्याच्या पुरणपोळ्या खाल्ल्यात ना, म्हणजे खूप दिवसातून खाल्ल्या, त्यामुळे कधी नाही भेटलं आणि गटगट गिळलं असं झालं. आणि त्यात भजे वगैरे तेलकट म्हणजे तेलकट थोडं जरी खाल्लं तरी पण एवढं हे होतं ना. तर आता हॉल वगैरे सगळं क्लीन केलं आहे मी छान. आणि आता आले बेडरूममध्ये. बेडरूम मगाशी थोडीफार क्लीन केली होती. बेडरूममध्ये कसं दिवसभर असतो ना तो, सो ती क्लीन राहते, फक्त हॉल जरा खराब होतो कारण दिवसभर अनु तिथेच खेळत असते.
तर
दसऱ्याच्या टायमाला डेकोरेशन वगैरे करायला ते सगळं फुलं वगैरे घेतली होती, ते सगळं बाहेरच होतं, दिवा वगैरे. सो ते सगळं आता मी बेडमध्ये ठेवून दिलं आहे. बेड पण छान प्रकारे क्लीन केला. आता आले आहे किचनमध्ये. भाजीपाला थोडंसं आणलं होतं त्याने, तर तेच बघत होते कसं आहे काय. इकडे अजिबात चांगला भाजीपाला भेटत नाही, मग सगळं बघून हे करावं लागतं. सो मी दिलं तसंच ठेवून, त्याला नंतर म्हणलं धुवून वगैरे ठेवता येईल.
आणि
आता ऑलमोस्ट सगळं संपलं आहे, सो संध्याकाळी ते करता येईल म्हणलं. तर भाजी थोडीशी शिल्लक होती, सकाळी मुगीची भाजी केली होती मी, सो ती काढून ठेवली आणि सगळे भांडे मी घासायला टाकले आहेत. आता म्हणलं चला सगळे भांडे घासावा, पण एक काम काढलं की एक काम आपलं निघतं म्हणजे निघतंच. आता फ्रीजवर थोडंसं खराब झालं होतं, चला म्हणलं आपण हे पण आवरून घेऊया. अनुचे खेळणे मी तुम्हाला सांगते ना, जिथं नाही तिथं आहेत. आता फ्रीजवर पण अनुचे खेळणे होते, किचनच्या खिडकीमध्ये पण थोडीसे अनुचे खेळणे होते, मग ते सगळे काढले. सकाळी घासलेले भांडे ते सगळे रॅकलाच लावून ठेवले.
आणि
आता फक्त थोडेसे भांडे घासायचे, बस झालं काम. झाडून आणि पोछा पोछा मारला की सगळं घर आपलं क्लीन असं दिसतंच. जेव्हा पोछा मारलं ना तेव्हाच असं आपलं काम हे परिपूर्ण झाल्यासारखं, कामाला फुल स्टॉप लागल्यासारखं वाटतं. पण काही नाही, संध्याकाळचा स्वयंपाक पण करणं बाकी आहे आजचा. आज संडे होतं तरी पण आपल्या म्हणजे संडे असला तरी सगळ्यांना सुट्टी असते, पण आपल्याला कामातून सुट्टी हे संडेच्या दिवशी पण नसते. यावर एक मी पूर्ण व्हिडिओ बनवला आहे, तो पण तुम्ही होप सो पाहिला असेल.
आज
थोडी आजारी आहे त्यामुळे माझ्या बोलण्यामध्ये अशी नाही का उत्सुकता किंवा मोटिवेशन काही भेटेना तुम्हाला, सो त्यासाठी सॉरी, कारण मी प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला कामाचं मोटिवेशन तर देतच जाते, पण आज मलाच मोटिवेशन पाहिजे, कारण मी खूपच म्हणजे आजार पण असलं की आपण पूर्ण म्हणजे कोणतंच काम करू वाटत नाही आपल्याला, किंवा आपण खूप सॅड असतो किंवा वाटतं की नको यार हे राहू दे, किंवा मग माहिती असतं आपल्याला 100% की आपण बरे झालो की ते करणारच आहे, कारण ते आपलंच काम आहे, आपल्यालाच करणं भाग आहे, कोणी दुसरं करायला येणार नाही आहे आज किंवा उद्या.
किंवा
आपण बरं झालं की ते आपल्यालाच करायचं आहे, सो ते आपल्याला माहिती असते सर, त्यामुळे आपण कसं हे होतं. आणि 2-4 दिवस झालं हे अजिबात घासलं नव्हतं, म्हणजे काही आणा तिथेच ठेवा, आणि वरचं तिथं एक असं ठेवायला जागा आहे, सो तिथे पण म्हणजे काही आणलं की तिथेच ठेवायचं एक्स्ट्राचं जे सामान, सो ते पण मी आता वरती ठेवलं पोटमाळ्यावर, जे काही लागत नाही ते. आणि मग तिथं पण क्लीन करून घेतलं. तिथे थोडंसं असं पाणी उडून उडून खराब झालं होतं, चला म्हणलं आता हे पण क्लीन करून घेऊया. नळ पण मी जवळजवळ आठवडा झालं घासलेच नव्हते, मी नळ पण क्लीन करते, कारण ते एक छान वाटतं तिथं, नाही पॉझिटिव्ह वाटतं आपल्याला काम करताना पण. सगळं क्लीन असलं की किती छान वाटतं काम करताना, पण सगळं खराब असलं की तिथे म्हणजे आपल्याला कामच नाही करू वाटत. सो हे एक तुमच्यासाठी टीप की सगळं क्लीन ठेवा, म्हणजे काम करताना एक उत्साह मिळेल आपल्याला, किंवा एक छान वाटतं. बघा आता इतकं छान मी क्लीन केलं आहे माझं किचन वगैरे, तर संध्याकाळी मला स्वयंपाक करायला एकदम भारी वाटणार.
पण हे जर एकदम अस्ताव्यस्त किंवा खराब असेल तर संध्याकाळी स्वयंपाक अजिबात करू वाटणार नाही. त्यामुळे झालं की लगेच किचन हे नेहमी स्वच्छच ठेवायचं, कारण मग थोड्या वेळानंतर आपला स्वयंपाक करायलाच लागतो. सकाळ झालं की संध्याकाळी करायला लागतो किंवा दुपारी पण थोडाफार नाश्ता वगैरे असतो आपला. सो ही एक टीप नेहमी लक्षात ठेवा. तर आता माझं किचन वगैरे छान असं क्लीन झालं आहे. बाय the way, बेसिंगचा वेगळा मी ब्रश ठेवते साफ करायला, काय घासणी बोलतात, घासणी वेगळी ठेवते. तर आता फक्त मला झाडून घ्यायचं बाकी होतं. आता सगळं हॉल मी झाडून काढला आहे. आता फक्त रूम आणि किचन आपलं बाकी आहे. सो मी ते पण एक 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 करून झाडून घेते.
आणि मी
मला म्हणलं ना की एक काम करायला लागलं की दुसरं काम निघतं म्हणजे निघतंच. आता मी हे झाडूनच घेत होते. रूम पण मी तिकडची आता झाडून घेत आहे.
बाल्कनी
वगैरेच मी सगळं क्लीन केलं होतं दुपारीच, कारण बाल्कनीमध्ये जास्त राडा ठेवूच वाटत नाही, कारण तिथेच मी दिवसभर असते. म्हणजे मला आवडतं असं मोकळ्या ह्याच्यात राहायला. तर मग मी ना बाल्कनीमध्ये जास्त असते, कारण मला असं मोकळा निसर्ग वगैरे पाहायला खूप आवडतं. तर एवढं झाडलं पण इथे मला खूप खराब दिसलं किचनच्या खाली. चला म्हणलं आता हे पण आवरूया. म्हणजे एक काम करायला लागले, आता फक्त माझं झाडून घेतलं असतं की माझं काम झालं असतं, पण मला इथं पण खराब दिसलं. चला म्हणलं आपण हे पण आवरूया. म्हणजे जवळजवळ मला आठवते की 2-3 आठवडे झालं मी हे आवरलंच नाही.
दसऱ्याची
जी साफसफाई केली तेव्हाच आवरलं होतं, म्हणजे नवरात्राच्या आधी. तर मग नवरात्राचे 9-10 दिवस तर झाले, 10-12 दिवस झाले की आवरलं नाही आहे. तर म्हणलं, आणि ॲक्च्युली मी ना आठवड्याला आवरते म्हणजे आवरते, अशी डीप क्लिनिंग करते. पण यावेळेस कसं नवरात्रामध्ये म्हणजे जास्त काही जमलंच नाही. तर आता सगळं माझं क्लीन करून झालं आहे, एकदा तुम्हाला दाखवते. मग रूम पण छान अशी क्लीन करून ब्लँकेट मी तसं तिथेच वरती ठेवले. मी ॲक्च्युली आतमध्ये ठेवते, पण म्हणलं आता चला संध्याकाळी होणारच आहे, सो संध्याकाळी परत लागतील, त्यामुळे मी बाहेरच ठेवले. आणि किचन पण छान असं क्लीन करून घेतलं आहे. संध्याकाळची छान अशी गाणी लावले होते. नंतर मी म्हणजे मी एवढं सगळं काम केलं ना, हे पूर्ण गाणे ऐकता ऐकता केलं. म्हणजे ते एक माझं नाही का एनर्जी ड्रिंक आहे असं तुम्ही बोलू शकता. ड्रिंक नाही म्हणता येणार, पण एनर्जी पॉवर असं आहे त्यामध्ये काहीतरी. आणि हॉल पण छान असं क्लीन केलं आहे. आणि आपलं किचन तर आहेच ऑलवेज क्लीन. आणि 6 वाजले होते, चला म्हणलं आता दिवाबत्ती करून घेऊया. मग स्वामींची छान अशी गाणी लावली होती, संध्याकाळ शुभम करोती वगैरे म्हणून घेतलं अनुने आणि दिवाबत्ती करून घेतली. दिवाबत्ती केल्याच्या नंतर इतकं पॉझिटिव्ह वाटतं ना, धूप दीप अगरबत्ती लावल्याच्या नंतर खूप छान वाटतं. आणि हे फुल अजून सुकले नाहीत म्हणून मी तसेच ठेवले आहेत. आता फक्त संध्याकाळचा स्वयंपाक करणार आहे मी.
तर आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. संध्याकाळी आज छान असे पाटोड्याची भाजी माहिती आहे का तुम्हाला, सो ती केली आहे. आणि गरम गरम छान अशा भाकरी. आणि आता सगळं जेवण वगैरे सगळं झालं आहे. रूम पण सगळं क्लीन केलं आहे. मला ॲक्च्युली रेसिपी शेअर करायची होती, पण जर का तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, नक्कीच मी पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण ती भाजी आम्हाला सगळ्यांना खूप आवडते, सो आम्ही सारखं सारखं करतो. तर मग आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye. <clears throat>